या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
विवाहाचे आमिष, आसामच्या तरुणीची बुधवार पेठेतील कुंटणखाण्यात 5 लाखात विक्री, पोलिसांनी केली सुटका. विवाहाच्या आमिषाने बुधवार पेठेतील कुंठणखाण्यात आसाममधील तरुणीची 5 लाख रुपयात विक्री करण्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी चौघांविरोधात फरासखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तिने दिलेल्या फिर्यादीनुसार एका अनोळखी पोलीस कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका 25 वर्षीय तरुणाने फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तिने दिलेल्या फिर्यादीनुसार शफीउल अबुल नसूर वाहिम आलम, पापा शेख, अधुरा शिवा कामली तसेच एका अनोळखी डीबीवाला पोलीस कर्मचारी या लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शफीउल मूळचा आसाममधील आहे. त्याने जानेवारी महिन्यात विवाहाचे आमिष दाखवून पीडित तरुणीला आसाममधून पळवून आणले. त्याने बुधवार पेठेतील कुंठणखान्यात 5 लाख रुपयाला या तरुणीची विक्री केली आहे.